कोर्टाने डायरेक्शन दिलेले आहेत की अनेक दिवसाच्या प्रलंबित असलेल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिका आणि ग्रामपंचायतच्या निवडणुका जानेवारीपर्यंत पूर्ण संपवून टाकायच्या आहेत. आता निवडणुका संपायच्या म्हटल्यावर सगळे राजकीय पक्ष अर्थात कामाला लागतात. राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर सुद्धा कार्यकर्ते बैठक घ्यायला लागलेत आणि सगळे राजकीय पक्ष घ्यायला लागलेत. त्यानंतर एकदा आपल्या आपल्या पक्षाची ताकद लक्षात आल्याच्या नंतर वरच्या पातळीवर सगळ्या नेतृत्वाची बैठक होईल, बैठकीत निर्णय होईल आणि जो निर्णय होईल तो कार्यकर्ते पाळतील.
बरं, खरं तर अनेक ठिकाणी स्वबळाचा नारा जो आहे तो दिलेला आहे. मुंबई महापालिका असेल, खरं तर महत्वाची आहे, ठाणे असेल किंवा इतर ज्या महापालिका आहेत त्या ठिकाणी स्वबळाचा
असा आमच्या वरिष्ठ नेतृत्वाने कुठल्याही प्रकारचा स्वबळाचा नारा दिलेला नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्या आपल्या पक्षाची ताकद पाहून त्या त्या ठिकाणी तुम्ही निर्णय करा जिल्हा पातळीवर, अशा प्रकारच्या सूचना बैठकीत दिल्या गेल्या आणि बैठकीत दिल्या गेलेल्या सूचना हे काही कोणत्या सर्कलमध्ये काय व्हायचं हे आत्ता ठरवता येणार नाही, कोणत्या वार्डामध्ये काय होणार हे आता ठरवता येणार नाही, पण निवडणुका जाहीर झाल्यानंतर याचं चित्र स्पष्ट होईल.
पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तर सांगितलं की जिथे ताकद आहे तिथे स्वबळ आणि जिथे युती शक्य आहे तिथे युती करू, अशा प्रकारे.
असं आहे, आमचं मत आहे की 100% ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तयारी ठेवली पाहिजे. कारण युती जरी झाली तर कोणतं सर्कल सुटण्याचा काही अंदाज आज घेता येतो का? त्यामुळे जे सुटन ते सोडून द्यायचं आणि जे लढायला भेटन ते लढायचं, आणि त्याच्यामुळं अशा प्रकारच्या सूचना द्यावंच लागतात कार्यकर्त्यांना.
बरं, निवडणूक आयोगाची भेट घेतली आहे महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने. जे काही दुबार नावं किंवा यादीतले घोळ यावरून ते आता आक्रमक होताना पाहायला मिळते त्यांना.
यादीमध्ये काही घोळ नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर यांना डोळ्यासमोर पराभव दिसतो आणि त्यांना माहिती आहे की आगामी निवडणुकीत जर आमचा पराभव होणार असेल तर निमित्त काय शोधायचं, तर निमित्त एकच आहे, मताची चोरी. मताची चोरी यांनी केली, आम्ही नाही केली कधी मताची चोरी. त्यामुळं डोळ्यासमोर पराभव दिसत असल्यामुळं निमित्त शोधता येते, ते निमित्त आतापासून करून ठेवलेलं ती म्हणजे मताची चोरी. कोणाही मताची चोरी कुठेही केलेली नाही.
पण ते म्हणतात की मतदार याद्यांमध्ये सुधारणा होईपर्यंत निवडणुका नको. खरं तर त्या बैठकीमध्ये ठाकरे बंधू सुद्धा उपस्थित होते, जितेंद्र आव्हाड होते, वेगवेगळे नेते.
निवडणुकीमध्ये नाही, निवडणुकीच्या काळात डोक्यावर संविधान घेऊन फिरले. संविधानामध्ये स्पष्ट कोर्टाच्या संदर्भात लिहिलेलं आहे, निवडणूक आयोगाच्या संदर्भात लिहिलेलं आहे. पण यांचा भरोसा आता कोर्टावर नाही, कारण कोर्टानं डायरेक्शन दिले निवडणुका घ्यायच्या. यांचा भरोसा निवडणूक आयोगावर नाही आहे, यांचा भरोसा मतदारावर नाही आहे. मग आता काय हे एक पर्यायी सरकार चालवणार आहे का? मग यांचं म्हणणं आहे तरी काय? जर समजा यांना निवडणुका घेऊ अशा प्रकारचा निवडणूक आयोगाला हे निर्देश देत असतील तर हे कोणाच्या इशाऱ्यावर चाललं आहे हे, याचा शोध घेतला पाहिजे लोकांना. अरे आपण आता ऑपरेशन सिंदूर जिंकलं युद्ध, पण ते आपल्याला प्रश्न उपस्थित करतात. त्यांनी प्रश्न उपस्थित केले पाहिजे डोनाल्ड ट्रम्पकडं, त्यांनी प्रश्न उपस्थित केले पाहिजे राष्ट्राध्यक्ष पाकिस्तानकडं. ते त्यांना नाही, त्यांचं म्हणणं खरं ठरतात, आपल्या प्रधानमंत्र्याचं ते खोटं ठरवतात. म्हणजे प्रधानमंत्र्यावर भरोसा नाही, मतदारावर भरोसा नाही, निवडणूक आयोगावर भरोसा नाही आणि आता कोर्टावर बी भरोसा नाही आहे.
बरं, काल ज्येष्ठ अभिनेते महेश कोठारे यांनी असं म्हटलं की मी मोदीजींचा आणि भाजपचाच भक्त आहे, मुंबईत नक्कीच कमळ फुलेल. आणि
100% मुंबईत कमलच फुलेल. त्याचं कारण असं आहे की आता 2015 नंतर एक 2.5 वर्षाचा काळ जर सोडला, 14 नंतरचा, तर पूर्वीची मुंबई आणि आताच्या मुंबईमध्ये लोकांना फरक जाणवतो.
पण त्यावरून पलटवार करताना संजय राऊत असं म्हणतायत की तुम्ही जर भाजपची स्तुती करत असाल तर तात्या विंचू तुमचा गळा दाबेल.
असे भाजपची स्तुती करणं त्यांना कसं पसंत पडेल? त्यांना तर भाजप पसंत पडत नाही, भाजपचं नेतृत्व पसंत पडत नाही, भाजपची स्तुती पसंत पडत नाही. त्यांना बिमारी झाली भाजपबद्दलची, त्यामुळे बार बार त्यांना भाजपबद्दल असं वाटतंय.
बरं, पण ते असं सुद्धा म्हणतायत की निवडणुकीवरून की आता मुंबई महापालिकेत मराठीच महापौर होणार आणि तो ठाकरे बंधूचाच होणार, असा सुद्धा दावा त्यांनी केला.
हे बघा, महापौर कोण होईल हे फक्त मुंबईचे मतदार ठरवतील.
पण त्यांनी थेट
हे ठरवण्याचा अधिकार ना ठाकरे बंधूला आहे ना त्यांच्या संजय राऊताला आहे.
दावा केला की ठाकरे बंधूंचाच होईल आणि मराठीच होईल.
असा दावा करत असते का? विधानसभेत दावा केलता की पुन्हा आमचं सरकार येईल आणि पुन्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील. काय दावा खरा ठरला?
बरं, शासनाने जी मदत जाहीर केली,
त्या सरकारने एकरी किती मदत केली, कशा कशाला मदत केली, हे जरा विरोधकांनी तपासलं पाहिजे. आम्हाला आठवतं की 1 हेक्टर नुकसान भरपाई मिळायची, नंतर आमचं सरकार आल्यावर 2 हेक्टर भेटायला लागली आणि आत्ता आमचं सरकार पुन्हा आल्याच्या नंतर 3 हेक्टरपर्यंत मदत सरकार द्यायला लागलं. ज्याचं घर पडलं त्याला वेगळी मदत, ज्याचं जनावर गेलं वाहून त्याला वेगळी मदत, दुधाळ जनावरं गेले असेल त्याला वेगळी मदत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मदती जाहीर झाल्या. ज्याचं शेत खरडून गेलं त्याला वेगळी मदत, ज्याचं नुकसान झालं त्याला वेगळी मदत. याचे एक सूत्र ठरवलं, त्या सूत्राप्रमाणे सगळ्यांना मिळणार आहे मदत. आणि या उपरही जर कधी ही मदत तोडकी ठरली तर भविष्यामध्ये वेगवेगळ्या मार्गानं सरकार शेतकऱ्याला मदत करणारच आहे.
बरं, पण आपण पाहतो की निवडणुकीच्या ज्या मतदार याद्या त्यावरून ती राज ठाकरे आक्रमक झाले, जोपर्यंत निवडणुकीची यादी स्वच्छ होणार नाही तोपर्यंत निवडणुका होऊ देणार नाही, असं थेट आव्हान राज ठाकरेंनी दिलं.
हे वर्तमानपत्रामध्ये बातम्या आणण्यासाठी एखादं असं सनसनाटी वक्तव्य करावं लागतं, त्यापैकी ते असं काही नाही.
बरं, म्हणजे निवडणुका हे फिक्सिंग करून जिंकले असं सुद्धा ते म्हणतायत.
आता असं आहे, त्यांना विजय मिळाला तर फिक्सिंग नाही. कर्नाटकची निवडणूक ते जिंकले, फिक्सिंग कोणा केलं? हिमाचलची निवडणूक ते जिंकले, फिक्सिंग कोणा केलं? ते जेव्हा जिंकतील तेव्हा फिक्सिंग नाही, आणि आम्ही जिंकलो की फिक्सिंग आहे का?
त्यामुळं आरोप निराधार आहे.
बरं, पण सत्ताधारी आमदारांनी सुद्धा आता निवडणूक याद्यांमध्ये घोळ असल्याचे पुरावे समोर आणले. संजय गायकवाड असतील किंवा सतीश चव्हाण असतील, त्यांनी सुद्धा
राईचा पर्वत करतात लोक. वेगवेगळ्या ठिकाणी पोट भरण्याच्या निमित्तानं किंवा वेगळ्या कारणानं काही मतदार आमचे बाहेर गेलेले असतात. आता भुमरे साहेब म्हणले की मी 40,000 मतदार बाहेरून आणले, म्हणजे काय, तर त्या भागातले लोक वेगळ्या भागात जाऊन राहतात, पण नाव मतदार यादी तिथले आहेत. ते काय बोगस मतदार आहेत का? पोट भरला गेले, नोकरीच्या निमित्तानं गेले, त्यांची नावं इथं आहे. त्या दिवशी त्यांना सुट्ट्या असतात, सुट्टीच्या दिवशी त्यांनी त्यांना बोलवलं, निरोप दिला, या आले. हा विपर्यास केला जातो.
म्हणजे विरोधकांच्या आरोपांमध्ये आता काही दम राहिलेला नाही.
चुकीचा आरोप आहे, चुकीचा आरोप आहे.